नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात अशा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपले शेअर सेल केले आहे. आणि मित्रांनो, जेव्हा पण प्रमोटर्स आपले शेअर सेल करत असतात, हे त्या कंपनीसाठी एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. परंतु मित्रांनो, जर प्रमोटर्सने सेल केले आणि डी आयज किंवा एफ आयजने ते सेल केलेले शेअर खरेदी केले, तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि प्रमोटरने सेल केले आणि पब्लिकने ते प्रमोटर्सचे शेअर खरेदी केले, तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये प्रमोटर्सने आपले शेअर सेल केले आहे हा डेटा जून दोन हजार पंचवीस या महिन्याचा आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत फक्त मार्च दोन हजार पंचवीस या क्वार्टरचाच डेटा अवेलेबल आहे. तर मित्रांनो, जेव्हा जून दोन हजार पंचवीस या क्वार्टरचा डेटा अपग्रेड होईल, तेव्हाच आपल्याला समजेल की या सात कंपन्यांच्या प्रमोटर्सने सेल केलेले शेअर कोणी खरेदी केले आहे, एफ आयज, डी आयज किंवा पब्लिकने. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि आपण या व्हिडिओमध्ये अशा सात कंपन्या बघणार आहोत ज्याच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपले शेअर सेल केले आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले बोलूया विप्रो लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy two point seven three percent, F I एसची होल्डिंग आहे eight point three five percent, D I एसची होल्डिंग आहे seven point four seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे eleven point three one percent. तर मित्रांनो, विप्रो लिमिटेडचे प्रमोटर अझीम प्रेमजी ट्रस्ट यांनी नऊ जून दोन हजार पंचवीसला विप्रो लिमिटेडचे वीस पॉईंट तेवीस कोटी शेअर सेल केले ब्लॉक डीलच्या थ्रू दोनशे पन्नास पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे पाच हजार सत्तावन्न पॉईंट पन्नास कोटी रुपये. चला, आता बोलूया ॲव्हेंटेल लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty eight point five one percent, F I एसची होल्डिंग आहे point four six percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट थ्री सेवन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे sixty point six five percent.
तर मित्रांनो, अवंतेल लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या लक्ष्मी फाउंडेशन यांनी अवंतेल लिमिटेडचे नऊ जून दोन हजार पंचवीसला एकवीस लाख शेअर सेल केले बल्क डीलच्या थ्रू. आणि मित्रांनो, ही डील झाली आहे एकशे त्रेसष्ट पॉईंट एकवीस रुपयाच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे चौतीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपये. चला आता बोलूया डेक्कन गोल्ड माइन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty four point six eight percent, F I एसची होल्डिंग आहे one point eight four percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट वन वन पर्सेंट आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे seventy three point three nine percent. आणि मित्रांनो, डेक्कन गोल्ड माइन्स लिमिटेड या कंपनीचे promoter entity Rama mines Mauritius यांनी नऊ जून दोन हजार पंचवीसला डेक्कन गोल्ड माइन्स लिमिटेडचे पाच लाख शेअर एकशे पन्नास पॉईंट पाच पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर सेल केले आहे. आणि मित्रांनो, यानंतर डेक्कन गोल्ड माइन्स लिमिटेड या कंपनीचे रामा माइन्स मॉरिशियस लिमिटेडजवळ टू पॉईंट टू वन कोटी शेअर, म्हणजे या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी राहिलेली आहे fourteen point one one percent. आणि मित्रांनो, हे जे शेअर सेल केले आहे याची टोटल व्हॅल्यू आहे approximately seven point five two कोटी रुपये. चला आता बोलूया उषा मार्टिन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty three point nine zero percent, F I एसची होल्डिंग आहे fourteen point two five percent, D I एसची होल्डिंग आहे nine point two five percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty two point five three percent. तर मित्रांनो, उषा मार्टिन लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या पीटर हाऊस इन्व्हेस्टमेंट्स इंडिया लिमिटेडने नऊ जून दोन हजार पंचवीसला उषा मार्टिन लिमिटेडचे दोन लाख शेअर तीनशे आठ पॉईंट चार पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर सेल केले आहे. आणि मित्रांनो, आता उषा मार्टिन लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या पीटर हाऊस इन्व्हेस्टमेंट्स इंडिया लिमिटेडजवळ या कंपनीचे शेअर राहिलेले आहे seventy six point six seven lakh share. म्हणजे या कंपनीमध्ये आता यांची हिस्सेदारी घसरून राहिली आहे two point five two percent. आणि मित्रांनो, हे जे शेअर सेल केले आहे यांनी, याची टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे approximately six point one seven कोटी रुपये. चला आता बोलूया जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty five point zero five percent, F I एसची होल्डिंग आहे three point four two percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty one point three six percent. तर मित्रांनो, जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीचे promoter entity B N P Paribas S A यांनी नऊ जून दोन हजार पंचवीसला या कंपनीचे तेरा पॉईंट अकरा शेअर सेल केले शहाऐंशी रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, यानंतर जिओजित फायनान्स सर्व्हिसेस लिमिटेडचे B N P Paribas S एजवळ आता राहिलेले आहे six point five nine कोटी शेअर. म्हणजे या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी राहिलेली आहे twenty three point six two percent. आणि मित्रांनो, हे जे यांनी शेअर सेल केले आहे याची टोटल व्हॅल्यू आहे approximately eleven point two eight कोटी रुपये. चला आता बोलूया डिफेन्स कंपनी एमटार टेक्नॉलॉजीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty one point seven seven percent, F I एसची होल्डिंग आहे six point seven four percent, D I एसची होल्डिंग आहे twenty four point four zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty seven point one zero percent. तर मित्रांनो, डिफेन्स कंपनी एमटार टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या पी कल्पना रेड्डी यांनी नऊ जून दोन हजार पंचवीसला एमटार टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे वीस हजार शेअर सेल केले एक हजार सातशे त्रेपन्न पॉईंट तीन रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, यानंतर यांच्याजवळ या कंपनीचे शेअर राहिलेले आहे eight point three nine lakh share. म्हणजे या कंपनीमध्ये पी कल्पना रेड्डी यांची हिस्सेदारी डिक्रीज होऊन झाली आहे two point seven three percent. आणि मित्रांनो, यांनी जे शेअर सेल केले आहे याची टोटल व्हॅल्यू आहे approximately three point five one कोटी रुपये. आता बोलूया विडॉल कॉर्पोरेशन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty four point two nine percent, F I एसची होल्डिंग आहे one point two six percent, D I एसची होल्डिंग आहे one point one seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty point eight two percent.
तर मित्रांनो, विडॉल कॉर्पोरेशन लिमिटेडचे promoter Andrew Yule and company Veedol corporation लिमिटेडचे three point four eight lakh share म्हणजे या कंपनीची दोन पर्सेंट हिस्सेदारी ऑफर फॉर सेलच्या थ्रू विकणार होते. आणि मित्रांनो, हा ऑफर फॉर सेल दहा जूनला ओपन होता नॉन रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी आणि अकरा जून दोन हजार पंचवीसला हा ऑफर फॉर सेल अवेलेबल होता रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा सात कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपल्या कंपनीचे शेअर म्हणजेच आपल्या कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.